शुभविवाह या मालिकेच्या बावीस जुलैच्या जबरदस्त भागामध्ये फायनली पत्रकारांच्यामुळे संकर्षण आणि भूमी यांचं लग्न झालेलं नाही आहे ही गोष्ट आकाशच्या समोर येणार आहे. इकडे आता पुरस्कार संकर्षणला आणि आकाशला या दोघांना देण्यासाठी बोलवलं जातं. दोघांनाही स्टेजवरती बोलवलं जातं, दोघांनाही बुके देऊन स्टेजवरती बसवलं जातं आणि त्यानंतर त्यांच्याबद्दलची थोडीफार माहिती आता लोकांच्या समोर आणली जाते. त्यावेळेला होस्ट सांगत असतात, म्हणजे आपल्या इकडे आहे ते म्हणजे एक निष्णात डॉक्टर आणि एक निष्णात बिझनेसमॅन. म्हणजे खरं सांगायचं तर आता अलिबाग तालुक्यातील ही दोन रत्न आहेत. खरं म्हणायचं तर आता संकर्षण अधिकारी हे जगामध्ये आता एक फेमस डॉक्टर आहेत आणि हार्ट स्पेशल म्हणून ते फेमस आहेत. तर आकाश महाजन यांनी सुद्धा महाजन इंडस्ट्रीला अर्ध्या जगापर्यंत पोहोचवलेलं आहे आणि त्यामुळे हे दोन दिग्गज हिरे आपल्या अलिबागला लाभलेत ना, त्या आपल्या आपल्या अलिबागसारखं अलिबागचं यासारखं दुसरं कोणतं भाग्य नाहीये असं म्हणत या दोघांची ओळख करून दिल्यावरती दोघांना स्टेजवरती बोलायला बोलवलं जातं आणि त्यावेळेला संकर्षण स्टेजवरती येतो आणि संकर्षण सांगायला लागतो, खरं सांगायचं तर आता माझा न थिएटरशी काही संबंध नाहीये, म्हणजे ह्या थिएटरशी हा माझा संबंध फक्त ऑपरेशन थिएटरपर्यंतच आहे, पण आज जर का माझ्या हातात माईक मिळालाय त्याचा मी पुरेपूर वापर करण्याचा नक्कीच प्रयत्न करीन. याप्रमाणे म्हटलं की मी देशाविदेशात प्रसिद्ध आहे, तर हो माझ्या आता डॉक्टरी स्किलने मी देशाविदेशात प्रदेशात प्रसिद्ध असेल, पण मी या सगळ्यामध्ये तुम्हाला हे सांगू इच्छितो की हा सगळा अवॉर्ड आहे ना, हा अवॉर्ड माझा माझं हे स्वप्न नव्हतं, हे स्वप्न इतर कुणाचं तरी होतं आणि मी फक्त हे स्वप्न जगतोय आणि या सगळ्यामध्ये आता त्या व्यक्तीचं स्वप्न मी पूर्ण करतोय असं म्हणत तो पल्लवीबद्दल बोलत असतो. पण तो उघड उघडपणे पल्लवीबद्दल काहीही न बोलता तो सांगत असतो की मी माझ्या अवॉर्डचं श्रेय एका व्यक्तीला देऊ शकेन. हो खरंच माझ्या अवॉर्डचं श्रेय मला आता एका व्यक्तीला द्यायचं आहे आणि ती व्यक्ती म्हणजे आता माझी बायको, माझी बायको भूमी संकर्षण अधिकारी. खरं सांगायचं तर या अवॉर्डची हकदार ती पूर्णपणे आहे. ती या सगळ्यामध्ये माझ्या पाठीशी उभी होती आणि तीच माझं लेडी लक होतं आणि म्हणूनच मी हा अवॉर्ड घेऊ इच्छितो. त्यामुळे मला हा अवॉर्ड फक्त आणि फक्त माझ्या बायकोच्या सोबतच घ्यायचा आहे. हा अवॉर्ड मी माझ्या बायकोच्या सोबतच घेऊ इच्छितो असं म्हटल्यावर ती संकर्षण अधिकारी आता इकडे भूमीला स्टेजवरती बोलवतात आपली बायको म्हणून आणि भूमी या सगळ्यामध्ये आता स्टेजवरती येते. काही झालं तरी सुद्धा भूमीकडे कोणताही पर्याय नसतो की संकर्षणला नाही म्हणू शकेल किंवा संकर्षणला कोणत्याही बाबतीत नकार देऊ शकेल. भूमी त्या स्टेजवरती येते. स्टेजवरती आल्यावरती संकर्षण आता भूमीला समोर येतो आणि त्यानंतर भूमी सगळ्यांच्या समोर येते. इकडे चर्चांना उधाण येतं की भूमी महाजन इकडे कशा काय, भूमी महाजन इकडे कशा काय.
असं म्हणत सगळेच जण आता भूमीकडे पाहायला लागतात. तोपर्यंत आता सगळेजण आजूबाजूला बसलेले म्हणायला लागतात, ही आकाश महाजन यांची पत्नी आज संकर्षण अधिकारी यांच्यासोबत काय नक्की चाललंय, म्हणजे हे काय पोरखेळ चाललंय का? हाय सोसायटीमध्ये हे असं काही चालत असेल खरंच आई वाटतच नाहीये, असं म्हणत मग मात्र सगळेच जण सगळेच जण आता उलटसुलट चर्चा करत असतात. अथर्वला हे सगळं खूपच कॉम्प्लिकेटेड वाटत असतं, तर रागिणी हे सगळं एन्जॉय करत असते. रागिणीला खूप मजा येत असते आणि हे सगळं करत असताना रागिणी या सगळ्यामध्ये इतकी आनंदित असते की तिचं जे काही स्वप्न असतं ते स्वप्न पूर्ण झालेलं असतं. रागिणीला आता आपण किती आनंदाने नाचावं की गावं असं वाटत असतं आणि त्यामुळे त्यामुळे रागिणी खुश असते. तर इकडे मानसी आणि अथर्व यांना कळतच नसतं की नक्की ताईचं काय चाललंय, ताई या सगळ्यामध्ये आपल्याला आपल्यासोबत हे असं का वागतीये, म्हणजे इतके लोक बघतायत किंवा इतकी लोक हे करतायत तरी सुद्धा ताईला काही फरक पडत नाहीये, काय प्रश्न पडलेला असतो. इकडे तोपर्यंत संकर्षण आपला हात पुढे करतो आणि भूमीला भूमीचा हात आपल्या हातामध्ये घेतो आणि भूमीचा हात हातामध्ये घेऊन आता इकडे तो तिला बोलायला लागतो. बरं, हे सगळं होत असताना आकाश हे सगळं पाहतो. उघड्या डोळ्यांनी हा सगळा प्रकार बघताना आकाशला खूप वाईट वाटत असतं आणि त्याचबरोबर मग आता भूमी स्टेजवरती आलेली असते. भूमी स्टेजवरती आल्यावरती आता इकडे त्या दोघं मिळून अवॉर्ड घेतात, म्हणजे संकर्षण आणि आता भूमी या दोघांना मिळून अवॉर्ड दिला जातो. तर आता आकाशला सुद्धा अवॉर्ड दिला जातो. इकडे आकाशला अवॉर्ड दिला जातो आणि आकाशला बोलण्यासाठी दिलं जातं. आकाश आता या सगळ्यामध्ये त त प प करायला लागतो. त्याला काय बोलावं काय बोलू नये हे काहीच कळत नसतं आणि त्यामुळे त्यामुळे मग आता आकाश फोन घेतो आणि हा जो काही युवा अवॉर्ड मिळालेला आहे ना, हा अवॉर्ड या सगळ्यामध्ये बघायला गेलं तर या अवॉर्डच्या पलीकडे माझ्यासाठी काहीच नाहीये, म्हणजे हा अवॉर्ड माझ्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. हा अवॉर्ड देऊन आता तुम्ही माझा जो काही सन्मान केलात ना त्यासाठी खरंच तुमचे आभार. म्हणजे मी खरं सांगू का तर आत्ता उल्लेख केल्याप्रमाणे महाजन इंडस्ट्री ही अर्ध्या देशामध्ये प्रसिद्ध आहे. हो, महाजन इंडस्ट्री अर्ध्या देशामध्ये प्रसिद्ध आहे आणि या सगळ्यामध्ये आता ही इंडस्ट्री इथपर्यंत पोहोचवण्यासाठी माझ्या आई वडिलांनी आत्तापर्यंत जे काही कष्ट केलेत ते आणि त्यानंतर मी इथपर्यंत पोहोचण्यासाठी एक व्यक्ती आहे जी माझ्या पाठीशी खंबीरपणे उभी होती, असं म्हणत तो आता भूमीला मेन्शन करतो आणि त्यावरती तो सांगायला लागतो की ज्याप्रमाणे संकर्षण अधिकारी यांनी सांगितलं की त्यांची पत्नी ही त्यांच्या पाठीशी कायमपणे उभी होती आणि म्हणूनच त्यांनी या सगळ्यापर्यंत पोहोचू शकले, तसंच मी सांगू इच्छितो की मी सुद्धा आज इथपर्यंत पोहोचलोय ते सुद्धा एका स्त्रीमुळे. माझ्या बाळाची आई, माझी बायको ही माझ्या पाठीशी खंबीरपणे उभी होती. प्रत्येक सुखदुःखामध्ये तिने मला साथ दिलेली आहे. प्रत्येक सुखदुःखामध्ये ती माझ्यासोबत असल्यामुळे हे सगळं घडलेलं आहे आणि प्रत्येक सुखदुःखाच्या वेळेला मी या सगळ्यामध्ये आता तिचे आभारच मानू इच्छितो, कारण काही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये माझ्या बाळाची आई आणि माझी बायको हीच माझ्यासाठी सर्वस्व आहे आणि हिनेच मला या प्रत्येक वेळेला मोटिवेट केलेलं आहे. माझ्या वाईट काळामध्ये माझ्या पाठीशी ठामपणे उभी राहणारी ही माझ्या बाळाची आई हीच माझं मोटिवेशन आहे, असं म्हणत आता इकडे इकडे आता आकाशने सगळं श्रेय भूमीला दिलेलं असतं, पण भूमीचं नाव मात्र घेतलेलं नसतं. त्यामुळे सोशल मीडियामध्ये किंवा या पत्रकारांच्या मध्ये एकच चर्चा रंगायला लागते की नक्की काय आकाश महाजन आपल्याच बायकोला या सगळ्याचं क्रेडिट देत आहेत, त्याच्या बाळाची आई म्हणजेच भूमी आणि त्याचबरोबर संकर्षण अधिकारी सुद्धा आता भूमीला क्रेडिट देत आहेत. आता मीडियाला हा अवॉर्ड राहिला बाजूला, म्हणजे हे अवॉर्ड फंक्शन काय राहिलं यापेक्षा महत्त्वाचं वाटायला लागतं ते म्हणजे आकाश, भूमी आणि संकर्षण यांचा ट्रायंगल. त्याच्याबद्दल माहिती काढण्यासाठी आता मीडिया उत्सुक असतो. त्यातच आकाशचं हे भाषण, भूमीबद्दलचं चांगलं बोलणं, म्हणजे कोणताही भूमीबद्दल तो चुकीचा उल्लेख करत नाही किंवा कोणताही तो भूमीला काही चुकीचं बोलत नाही. बरं, हे सगळं झाल्यावरती मग आता आकाशच्या भाषणामुळे पत्रकार सगळेच गडबडतात आणि गडबडलेले पत्रकार या सगळ्यामध्ये आता इकडे कधी एकदा भूमीला आणि संकर्षणला किंवा आकाश आणि भूमीला एकदा कधी एकदा त्यांची मुलाखत घेऊन लग्नाचं स्टेटस विचारतात असं त्यांना झालेलं असतं. आकाश सांगायला लागतो, हे हा हा पूर्णपणे बहुमान मी माझ्या आई बाळाच्या आईला आणि माझ्या बायकोला देऊ इच्छितो, असं म्हणत तो भूमीकडे पाहतो आणि तो सांगतो, माझी साथ कुणीही सोडली ना किंवा तिने माझी जरी साथ सोडली ना तरी मी अखंडपणे कुणीही काहीही सांगितलं तरी तिच्यावरती विश्वास ठेवत अखंडपणे तिची साथ देणार आहे, कारण मी तिची साथ आयुष्यात कधीच सोडणार नाही. देवाने जरी मला येऊन सांगितलं ना की ही चुकले तरी सुद्धा मला माहिती आहे की माझी बायको माझ्या बाळाची आई कधीही चुकू शकत नाही, इतकंच काय तर माझी साथ सुद्धा कधी सोडू शकत नाही, असं म्हणत आकाशने भूमीला एक प्रकारे इशारा दिलेला असतो की तू कितीही बोललीस ना की तू हे करती आहेस किंवा तू माझ्या विरोधात आहेस किंवा तू मला सोडून चाललेस तरी माझा या गोष्टीवरती विश्वास बसणार नाहीये, हे त्याने ठामपणे आज सगळ्यांच्या समोर आता भूमीला सांगितलेलं असतं. इकडे संकर्षण हे पाहत असतो आणि त्याला खूप आनंद होत असतो. त्याला वाटत असतं की चला जे काही मी केलेलं आहे ते यशस्वी ठरलेलं आहे. आकाश महाजन या सगळ्यामध्ये आता इकडे पूर्णपणे अडकत चाललेत असा तो विचार करतो. बरं, हे सगळं चालू असताना आकाशने हे सगळं मान्य केलेलं असतं आणि तो भूमीकडे पाहत असतो. ज्या वेळेला तो भूमीकडे पाहतो, भूमी मान खाली घालते. आकाश हे नोटीस करतो की भूमी आपल्याकडे पाहत सुद्धा नाहीये किंवा भूमी आपल्याला काही बोलत पण नाहीये. याचा अर्थ कुठेतरी ही भूमीची मजबुरी आहे आणि ते सगळं सगळं आकाश शोधून काढणार असतो. इकडे अथर्व, मानसी यांना खूप वाईट वाटतं की आपल्या कुटुंबाचे किंवा आपल्या घराण्याचे हे असे चार चौघामध्ये वाभाडे निघावे. या सगळ्यामध्ये आता इकडे आपण किती प्रकारे अडकलोय हे सगळं सगळं आता इकडे सगळ्यांना कळत असतं. आणि त्यानंतर आता इकडे आकाशचं हे बोलणं त्यामुळे सगळे जण गडबडतात. आकाश भूमीकडे पाहत असतो, भूमीच्या डोळ्यात पाणी असतं आणि त्यानंतर मग आकाश स्टेजवरून खाली उतरतो. आकाश स्टेजवरून खाली उतरल्यावरती भूमी आणि संकर्षण हे दोघं जण सुद्धा जायला निघतात. पण त्याच वेळेला पत्रकारांना ज्या गोष्टीची उत्सुकता असते ती गोष्ट जाणून घेण्यासाठी ते आता भूमीच्या इकडे येतात. भूमीच्या इथे आल्यावरती भूमी मॅडम एक मिनिट थांबा, आम्हाला तुम्हाला सांगायचं आहे की तुम्ही हे लग्न कधी केलं? म्हणजे तुम्ही ना कधी कोर्टामध्ये आम्हाला दिसलात, ना कधी तुमच्या लग्नाची बातमी आली, तुम्ही कधी लग्न करताय हे नाही समोर आलं, मग अचानकपणे तुम्ही लग्न केलं तरी कसं? म्हणजे बघायला गेलं तर तुम्ही कोर्ट मॅरेज केलं असतं हे आम्हाला समजलं असतं, कारण आकाश महाजन यांची बायको ही संकर्षण अधिकारी यांच्यासोबत लग्न करते ही तर मोठी ब्रेकिंग न्यूज होती. पण तसं काहीही घडलेलं नाहीये. त्यानंतर कोणताही तुम्ही इव्हेंट केलेला नाहीये, कोणताही इव्हेंट न करता तुम्ही लग्न केलं की तुम्ही लग्नाच्या शिवाय संकर्षण अधिकारी यांच्यासोबत राहताय, मग आकाश महाजन यांना सोडणं का गरजेचं वाटलं? तुम्ही आकाश महाजन यांना का सोडलं सांगा, प्रश्नांची उत्तरं द्या. आणि लग्नाशिवाय तुम्ही जर का इकडे संकर्षण अधिकारी यांच्यासोबत राहताय तर ती मजबुरी काय आहे तुमची? असं म्हटल्यावरती संकर्षण म्हणतो, हे बघा पर्सनल प्रश्नांची उत्तरं आम्हाला द्यायची नाहीयेत. यावरती मग आता इकडे पत्रकार म्हणतात, सर तुम्ही सोशल मीडियावरती येऊन हे सगळं बोलताय किंवा तुम्ही सोशल प्लॅटफॉर्मवरती येऊन हे सगळं करताय तर हा प्रश्न विचारण्याचा आम्हाला नक्कीच अधिकार आहे. भूमी मॅडम उत्तर द्या, तुमचं लग्न कधी झालं की तुम्ही लग्नाशिवाय राहताय? आकाश महाजन यांना का सोडलं? पत्रकार एकावरती एक आता प्रश्न विचारत असतात ज्याची त्यांना उत्सुकता असते. भूमीकडे कोणत्याच प्रश्नाचं उत्तर नसतं ना शंकरशनकडे कोणत्या प्रश्नाचं उत्तर असतं. त्यावरती भूमी म्हणते, हे बघा आता आपण इथे आलेलो आहोत ते एका इव्हेंटसाठी, म्हणजे आपण ज्या इव्हेंटसाठी आलेलो आहोत त्या इव्हेंटच्या बद्दल आता आपण बोलूया का? म्हणजे मला काय वाटतं की आपण इथे मोठ्या अवॉर्ड फंक्शनसाठी आलेलो आहोत. या जर का अवॉर्ड फंक्शनसाठी आपण आलेलो असू तर आपण तर आपण अवॉर्ड फंक्शनबद्दलच बोलूया. असं म्हटल्यावर ती भूमी सांगते, आज संकर्षण अधिकारी यांना अवॉर्ड मिळालाय त्याच्याबद्दल त्यांचं कौतुक करण्याच्या ऐवजी तुम्ही आता या सगळ्यामध्ये आता त्यांचं कौतुक न कर त्यांचं कौतुक करण्याच्या ऐवजी हे कसले प्रश्न विचारताय? यावरती आता इथे पत्रकार म्हणतात, हे बघा हे बघा एक गोष्ट लक्षात घ्या, तुम्ही इकडे आलेले आहात तर तुमच्या लग्नाची अपडेट आम्हाला का नाहीये? म्हणजे तुम्ही कोर्ट मॅरेज केलं का, की तुम्ही घरगुती मॅरेज केलं का, किंवा तुम्ही आकाशना डिवोर्स दिलेला आहेत का, डिवोर्स दिल्याशिवाय लग्न केलं का, किंवा एकाच वेळेला दोन माणसांसोबत लग्न केलेत? असं म्हणत पत्रकार जे मनाला येईल ते आता बोलायला लागतात. आणि त्यानंतर त्यानंतर मग मात्र भूमी आता सांगायला लागते, हे बघा मी तुम्हाला परत सांगायला लागते, परत मी तुम्हाला सांगायला लागते की हे बघा, आत्ता हा विषय इथे नाही बोलायचा आहे, आज आनंदाचा क्षण आहे. या प्रश्नांची उत्तरं मी कधीतरी तुम्हाला निवांतपणे देईन. सगळ्या प्रश्नांची तुमच्या तुम्हाला उत्तरं मिळतील, पण ही वेळ नाहीये की मी आत्ता तुमच्या प्रश्नांची उत्तरं देऊ शकेन. त्यामुळे आज आपण फक्त संकर्षण अधिकारी यांचा आनंद सेलिब्रेट करूया ना, का दुसऱ्याच्या ह्याच्यामध्ये तुम्ही आता सगळं त्रास करून घेताय. त्यामुळे आज सध्या त्यांना संकर्षण अधिकारी यांना फक्त तुम्ही अभिनंदन करा आणि त्यानंतर तुमच्या प्रत्येक प्रश्नाची आता इकडे उत्तरं मी द्यायला बांधील आहे, पण आत्ता नाही. असं हे सगळं आता भूमी म्हणत असताना आकाश हे ऐकत असतो. आणि भूमीने खरंच लग्न केलंय का? नाहीच करणार भूमी लग्न, हे आकाशला माहिती असतं. मग लग्नाशिवाय भूमी आणि हे दोघं जण एकत्र का राहतायत हे सुद्धा आता त्याला कळत नसतं. काय नक्की चाललंय हे कळत नसताना इकडे पत्रकारांच्या प्रश्नांच्यामुळे आता आकाशच्या समोर खूप मोठं आता सत्य आलेलं असतं. आणि त्यानंतर मग आता आकाश या सत्यापर्यंत पोहोचण्यासाठी आता भूमीची भेट घ्यायचं ठरवतो. हे संपल्यावरती आता इकडे लगेचच तो सांगायला लागतो किंवा विचार करायला लागतो की आज काही झालं तरी सुद्धा मी भूमीची भेट घेणार म्हणजे घेणारच, असं म्हणत पत्रकारांना शांत करत भूमीने मार्ग काढलेला असतो. त्याच वेळेला आयोजक सुद्धा शंकरशणकडे येतात आणि खरंच आम्हाला खूप मोठा प्रश्न पडलाय, तुमच्या बायकोला जाऊन महिना नाही झाला, तुम्ही दुसरं लग्न केलं का, असं म्हटल्यावरती मग आता तो सांगतो, मॅडम मी तुम्हाला सांगतोय ना की आत्ता सध्या मला कोणत्याही प्रश्नांची उत्तरं द्यायची नाहीयेत म्हणून, असं म्हणत आता इकडे लगेचच आकाशकडे येतात. आकाशकडे आल्यावरती ते आकाशला प्रश्न विचारतात, सांगा आकाश महाजन, तुमचा डिवोर्स झालेला आहे का? तुम्ही डिवोर्स घेतलेला आहे का? भूमी महाजन यांच्यापासून तुम्ही दूर झालेला आहात का? काय सत्य आहे बोला, तुम्ही का बोलत नाहीयेत, असं म्हणत आकाशवरती दबाव आणला जातो. इकडे भूमी आकाशकडे पाहत असते आणि आता आकाश काय उत्तर देणार हे तिला समजत नसतं आणि त्यामुळे भूमी सुद्धा खूप गडबडलेली असते. बरं, हे सगळं होत असताना आकाश भूमीकडे पाहतो, भूमी आकाशकडे पाहते आणि हे संपल्यावरती आकाश लगेच भूमीकडे येतो. भूमी सांग, काय मजबुरी आहे तुझी, का केलंस तू हे सगळं? यावरती भूमीला आकाश भूमीला सांगायला लागते की हे बघ, मला तू बोल. भूमी सांगते काही नाहीये, तुला कळत नाही का, मला तुझ्यासोबत राहायचं नाहीये, मी तुझ्यासोबत राहू इच्छित नाहीये, मी थकले या सगळ्या कारस्थानांना आणि त्यामुळे मी माझं सुखी आयुष्य निवडले. आकाश घरी आल्यावर ती रागिणी म्हणते, बास झालं आकाश, आता तुला या सगळ्यामध्ये भूमीची अजून हे करायची गरज नाहीये. आकाश सगळे फोटो फ्रेम वगैरे घेतो. तोपर्यंत भूमी इकडे सांगत असते शंकरशणना, हे नाटक थांबवूया का आपण, बस झालं, मला ह्या नाटकाचा कंटाळा आलाय. यावरती मग आता संकर्षण म्हणतो, हे नाटक थांबवल्यावरती माझी बायको परत येणार आहे का? नाही. ज्याप्रमाणे माझी बायको परत येणार नाही त्याप्रमाणे तुम्ही आकाशच्या आयुष्यात परत जायचं नाहीये. काहीही झालं तरी मी या गोष्टीला परवानगी देणार नाही. भूमी त्याला पोटतिडकीने सांगत असते की खूप झालं हे सगळं, अति झालेलं आहे, पण आता आपण हे सगळं थांबवूया. पण त्यावरती तो काही थांबायला तयार नसतो आणि त्यानंतर तो सांगतो हे नाटक चालू राहणार. इकडे रागिणी आकाशने ज्या काही वस्तू खाली टाकलेल्या आहेत त्या वस्तू आता काडीपेटीत आग लावायला लागते. तितक्यात तिकडे आकाश येतो. आता खरंच आकाश भूमीच्या वस्तू जाळून टाकणार का आणि आपल्या आयुष्यातून भूमीला काढून टाकणार की सत्य शोधून भूमीच्या पर्यंत पोहोचणार, हे येणाऱ्या भागातच कळणार आहे.